नमस्कार मंडळी, चला आणखीन एक छान अशी नवीन दिवसाची नवीन सुरुवात करू. तर आज भरपूर दिवसातून व्हिडिओ बनवणं सुरू आहे. तर चला आज असंच व्हिडिओला कंटिन्यू राहा आणि मी दाखवते की आता मला लावायचे चार साड्या आहेत माझ्याकडे, चार साड्याला फॉल लावायचे तर कस्टमरच्या आल्यात. तर मी काय करते, फॉल स्वच्छ धुवायचे आणि असे रोल करून ठेवायचे. तर तुम्ही बघू शकता मी आता रोल कशी करते त्याला, कारण फॉल लावायला एवढं छान होते ना, खूपच मस्त. आणि प्रेस पण करायचं किंवा प्रेस करायची एवढी काही म्हणजे आवश्यकता पडत नाही. जर समजा हो का अशा अशा टाईपमध्ये थोडासा कोमट कोमट वलसर असला ना, तेव्हा त्याला असं फोल्ड करून ठेवायचं, रोल करून पूर्ण. तर छान असा रोल केल्याच्या नंतर ज्यावेळेस आपल्याला साडीला फॉल लावायचा आहे तेव्हा काय करायचं, ते रोल साईडला ठेवायचा आणि लागल तसा लागल तसा त्या साडीला फॉल करत पुढं चालायचं. कारण एवढा छान आणि एवढा मस्त बसतंय असा फॉल, नक्कीच ह्या ट्रिकनं करून बघा. आणि प्रेस केल्यावर पण छान होतंय, पण एखाद्या वेळेस कसं इमर्जन्सीमध्ये लाईट असते नसते प्रेस करायला आणि आपल्याकडे अर्जंट साड्या येतात. आता आता आपण करून देणार आहे म्हणल्यावर आपल्या कस्टमरला तर एवढं असते माहिती की हे आपल्याला लवकर साड्या करून देणार आहेत, त्याच्यामुळं ते देतात लवकर. तर तसंच काहीतरी आज माझ्यासोबत झालंय, तर मी हे जुगाड करायला नवीन आणि चला म्हणलं तुमच्यासोबत पण शेअर करू, कारण आता लाईट गेली त्याच्यामुळं मला प्रेस करायला काही इस्त्री आता नाही. तर मी काय केलं, थोडंसं फॉल धुला आणि थोडा वलसर आहे तोपर्यंतच आणला. वलसर बी म्हणलं तर पूर्ण वला नाही, थोडा उगं कोमट कोमट, तर त्याला असं रोल करून घ्यायले. आणि इथं रोल 3 करून ठेवले ते, कारण मला आज संध्याकाळी 5पर्यंत 4 साड्या द्यायच्या आता, मग तेवढा वेळ नसल्यामुळं चला म्हणलं असंच आपण आता त्याला रोल करू. आणि फॉल लावल्याच्या नंतर पण मी दाखवते तुम्हाला, कारण खूप मस्त होतंय. तर छान आता असा माझा रोल पूर्ण करून घेते मी. पण फॉल तयार करून ठेवले तोपर्यंत चला आपले आता कामं करून घेऊ आणि त्याच्यानंतर आपण फॉल लावून घेऊ. आता मानसी पण गेली शाळेमध्ये आणि लाईट गेल्यामुळे पूर्ण अंधार आहे सगळीकडंच. आणि आता मी दरवाजे वगैरे उघडते, कामं करून घेते माझे आणि त्याच्यानंतर भेटू आपण. मी फॉल कशी लावते ते. आणि फॉलची मशीन बरेच दिवस झालं बंद असल्यामुळं त्याच्यावर आता चांगलीच धूळ बसल्या. अगोदर त्याला व्यवस्थित तेल वगैरे टाकून रिपेअरिंग करून घेते व्यवस्थित छान अशी, आणि त्याच्यानंतर फॉल लावायला घेते. आणि मशीनवर आता सध्या एवढा पसारा पडलाय, आता हे सगळा पसारा स्वच्छ करू आपण. चला, आणि ह्या कपड्यांच्या पण आता घड्या करून ठेवायच्या. आता मागं बघू शकता तुम्ही साड्याची पिशवी, तर आता ती पूर्ण आपल्याला पिशवी खुली करायची आज. तर चला असंच व्हिडिओला कंटिन्यू राहा, मी तुम्हाला दाखवते फॉल कसा लावायचा आता समोर. बरेच दिवस झालं मशीनवर बसल्या म्हणजे सुरू केली नसल्यामुळं त्याच्यामध्ये एवढी घाण धूळ वगैरे जाऊन बसली होती, छोटे छोटे कणं, त्याच्यामुळं अगोदर छान अशी स्वच्छ करून घेतली. त्याच्यानंतर त्याला छान अशी ऑइलिंग करून घेतली, कारण हे अशा वस्तूंना जास्त ऑइलिंग केलेली कामाची असते, कारण चालायला सॉफ्ट आणि शिवण पण सोडत नाही, त्याच्यामुळं होईल तेवढं मी मशीनला जास्त ऑइलचा वापर करते.
आणि त्याच्यामुळं एकदम स्मूथपणा येतो त्या मशीनमध्ये. तर छान आता आपली स्वच्छ झाली आहे आणि त्याच्यानंतर आता मी घेते शिवायला. आणि हा कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशीचाच व्हिडिओ आहे. त्या दिवशी सकाळी सकाळी इतकं छान आणि इतकं प्रसन्न वातावरण होतं की एकच नंबर.
सकाळी सकाळी नजारा.
तर छान असं लई दिवसातून सकाळी सकाळी असं निसर्गाच्या सानिध्यामध्ये, पाखरांच्या चिवाटामध्ये आपल्या सूर्यनारायणाचं दर्शन झालं. तर हे व्ह्यू बघू शकता तुम्ही, कसला भारी वाटायला, बापरे. तर हे सूर्याचे किरण त्या हौदामध्ये पण इतके छान दिसू लागले की तिकडं बघतच राहू एवढं भारी वाटू लागलं. आणि सकाळचे 7 वाजले होते, तर इतकं छान आणि इतका चिवचिवाट तर मस्त होता की एकच नंबर. मग मी छान असा थोडा व्हिडिओ घेतला आणि थोडंसं थांबले तिथं, कारण ते एवढं भारी वाटू लागलं ना तिकडं बघायला, एकच नंबर.
चला बाळा.
आणि ती हिरवळ तर बघायचं कामच नाही. सध्या सीताफळी वगैरे हिरव्यागार आहेत, त्याच्यामुळं तर लईच मस्त ती मक्का वगैरे टाकल्यामुळं पाठीमागं असं थंडगार सगळं वातावरण वगैरे, छान असे आंबे फुटलेले, परत झाडांच्या पालव्या वगैरे, खरंच नंबर एकच होतं तिथलचं वातावरण. तर छान असा व्हिडिओ शूट करण्याची इच्छा झाली. तर हे जांभळाचं झाड पण कसलं भारी आलं, हिरवंगार असं. आणि मी आणि मानसी दोघीजणी मिळून सोबत सोबत छान असा व्हिडिओ घेतला. आणि हे पण झाड बघू शकता कसले भारी वाटायले तर, बापरे.
चल बाळा.
छान असं कोजागिरीचं दूध पिऊन आल्याच्या नंतर, छान असं कोजागिरीचं दूध पिऊन आल्याच्या नंतर पिंपळदरी येऊन चला लागले कामाला. इथं आता मानसीला भाजी केली आहे, इथं दूध तापवलंय आणि त्याच्यानंतर छान अशा चपात्या केल्यात आता. तर सगळं मस्त झालं. आणि आपण दुधाची बॉटल आणली होती किंवा मानसीला जेवायला दिलं. मानसी, जेवण झालं मॅम? कशी लागली भाजी? पाणी इथं आहे, ग्लास घे बिसलरीचा पे. हम्म? दुधाची बॉटल हा फ्रीजमध्ये ठेवले आम्ही. ए, खाली सांडू नको पाणी. कुठला पण कार्यक्रम झाल्याच्या नंतर माणसाला भूक लागते जास्त. तर रात्री काय एक एक ग्लास पिलं होतं दूध, मग बाकीचं तसंच उरलं 12 वाजता. तर आता सगळ्यांनी तर हे बघू शकता, आता चारोळ्या वगैरे सगळं वर आलंय. तर आता थोड्या वेळानं छान असं जेवण करून घ्यायचं. त्याच्या अगोदर मानसीला आता डबा भरून देते. हो का मानसी? स्कूलला जायचे का नाही? मग काय करायचंय घरी?
अभ्यास करायचा.
अभ्यास करायचा होय, अभ्यास करायचा आहे म्हणा घरी. आणि हे जे उरलेलं आहे थोडं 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 सामान, तर ते आपण आता भरून घेऊ.
कोणता? काय हाय?
डाळवं वगैरे उरलंय ना बाळा?
हे बी आहे की.
हा, भाजी करून उरलेली पॉकेट आहेत. काय खायचंय? सीताफळ खायचंय. पिकलेलं आहे का बघ.
अरे, पिकलंय, पिकलंय हे.
किचन वट्यावर सध्या पसाराच पसारा झाला. पिकलंय आणि खाली बसून खावा. आणि हे बघ, ताटात टाक टरफल त्याचे, या खरकट याच्यात टाक. खाली बस. छान असा गावरान मेव्याचा आनंद सुरू आहे सकाळी सकाळी. हा का नाही बा?
बाबाला बी देऊ?
पप्पा नाहीत खाणार आता, नंतर.
बाबा, तुम्हाला देऊ का? पिकलंय.
आता हे सोयाबीन वगैरे उरलेले आहेत पुढे, ह्याच्यात पण मसाले ते आहेत सर्व. तर एक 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 काढून आता मी भरून ठेवते सगळं फ्रीजमध्ये वगैरे व्यवस्थित सेट करून. आणि मसाले मी फ्रीजमध्येच ठेवते, कारण त्याला बुरशी वगैरे लागत नाही. बाहेर ठेवल्याच्या नंतर जाळे आहे ते लागत राहते त्याच्यामुळं. तर सगळे कामं आवरलेत आता. आता मानसीला पाठवून देते. आणि आमचा व्हिडिओ आवडला तर नक्कीच नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून पण सांगा. खूप दिवसापासून वन डे ट्रिप म्हणल्यासारखं कुठं गेलाच नव्हता सगळेजण मिळून, पण आज मस्त योग आला आणि छान असं फिरून आला. तर चला, तर आता पिंपळदरीत गेलं म्हणल्याच्या नंतर तर आपल्याला मोतीराम महाराजाचं दर्शन घ्यायचंच असते. तर किती छान आणि कसला मस्त मंदिर वगैरे सजवले, कारण तिथं सप्ताह सुरू होता आणि त्या सप्त्याच्या निमित्तानं खरंच भव्य दिव्य असं श्री संत मोतीराम महाराजाचं मंदिर खूप छान आणि खूपच मस्त आहे तिथं. तर चला माझ्यासोबत सोबत व्हिडिओला असंच कनेक्ट राहा आणि आपल्या मोतीराम महाराजांचं दर्शन घ्या. आणि या दिवसामध्ये पिकलेला आंबा बघितला, खरंच मी कसलं भारी वाटायला, एकदम छान. आणि तिथं आंब्याचा पण व्हिडिओ आहे, तर पुढे बघा तुम्ही ह्या देवाची लीला कशी असेल आगात. तर छान असे आता खाली हिरवे आंबे आहेत आणि वर त्याच्याच पिकलेला आंबा आहे. तर त्याच्या अगोदर चला म्हणलं दर्शन घ्यावं आणि त्याच्यानंतर तुम्हाला ते मी आंबा दाखवते. आणि त्याची थोडीशी हाईट उंच असल्यामुळं मला असं तेवढा प्रॉपर वरती व्हिडिओ घेता येत नव्हता, माझ्या परीनं होईल तेवढा घेतला. आणि आपल्या बजरंगबलीचं छान असं दर्शन करून घेतलं. आणि बजरंगबलीचं दर्शन घेतल्याच्या नंतर मनामध्ये एक नवीन ऊर्जा निर्माण झाली आणि त्यानंतर आपण मोतीराम महाराजांचं दर्शन घेऊ. आणि जीविका आणि जीविकाची मम्मी पण छान असं दर्शन घ्यायल्यात. तर चला इथं आपण श्री संत मोतीराम महाराजांचं पण दर्शन घेतलंय आणि माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही पण घ्या. आणि आता बघा हा पिकलेला आंबा कसला भारी दिसतंय. त्याच्या अगोदर ही लाइटिंग वगैरे, बाबा कसलं सुंदर आणि किती छान असं भव्य दिव्य मंदिर सजवलंय. आणि संध्याकाळचे 8 वाजले होते, तर संध्याकाळच्या कीर्तनाची सेवा होती वाटतं, त्याच्यामुळे ती तयारी सुरू होती तिथं भजनाची वगैरे. तर छान असा व्हिडिओ घेतला, थोडेसे फोटो काढले तिथं आणि थोडंसं रिलॅक्स बसून छान असं प्रसन्न वातावरणामध्ये खूप छान वाटलं तिथं, एकच नंबर. कारण म्हणजे सप्ताह सुरू होता त्याच्यामुळे इतकं छान मंदिर. आणि हे मध्ये पण गाभारा पण बघू शकता कसला भारी सजवलाय, नंबर एकच. तर हे बघू शकता आता तुम्ही पिकलेला आंबा कसा वाटायला हे बघा. ते जे पानं आहेत त्या पानांच्या मध्ये चांगला असा पिवळा आंबा झालाय मध्ये. खरंच या देवाची लीला आघात म्हणल्यासारखं छान असं. आणि हे लटकन तर एकदम भारी होतं. आणि हे आंबा परत मी आले आणखीन झूम करून होतं आहे का, पण ती माझी हाईट थोडीशी कमी पडल्यामुळं ते मला असं प्रॉपर व्हिडिओ नव्हता घेता येत. त्याच्यानंतर त्याच्या वरचा मजला म्हणजे जेवायला वगैरे लोकांना बसण्यासाठी सोयीसुविधा केली आहे त्यांनी. तर असं टोटल 3 मजले मंदिर आहे. तर आम्ही दुसऱ्या मजल्यापर्यंतच मी बघितलं आणि त्याच्या वरून खाली बघू शकता तुम्ही मंदिर कसं दिसायले आणि किती छान वाटायले आणि कसलं भारी त्याचं ते काम, कोरीव काम आहे त्या मंदिराचं की एकच नंबर. तर लेकरं तर एवढे छान खेळू लागले, मानसी आणि जीविका, म्हणजे त्यांना तर खूप खूप आवडलं. आणि छान अशी देवाची लीला आघात म्हणल्यासारखं खूप मस्त असं छान एक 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 कॉलम, म्हणजे जरी पब्लिक जमा झाली सप्त्यामध्ये तर लोकांची तारंबाळ न उठू नये, म्हणजे जेवायला वगैरे व्यवस्थित एका ठिकाणी भेटावं म्हणून असं छान 3 मजली मंदिर आहे. आणि त्या मंदिराचं काम एवढं सुंदर आणि इतकं छान आहे, तर नक्कीच एकदा पिंपळदरीला भेट द्या. आणि त्याच्यानंतर तर डायरेक्ट हा दुसरा दिवशीचा व्हिडिओ आहे आणि आम्हाला थोडंसं गावाकडं काम असल्यामुळं आमच्या तळ्याचा व्हिडिओ परत एकदा तुम्ही बघा. आणि आमचं काम झाल्याच्या नंतर मग आम्ही थोडंसं रिटर्न निघाला, चला म्हणलं थोडंसं शूट करून घ्यावं. आणि इथं पण आमच्या कागणीवाडीला बी इतकं छान आणि इतकं हिरवंगार मस्त झालं आहे. तर सध्या हिरवंगार झाल्यामुळं केदारेश्वरांचं मंदिर पण दिसेना, एवढं हिरवं हिरवं झाले आहे. आणि मग येते वेळेस सोमवारचा आपला भाजीपाला घेऊन घरी यावं म्हणलं तर ट्रॉफिकच ट्रॉफिक जाम होतं सगळं. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.